नमस्कार, TV9 मराठीमध्ये आपलं स्वागत. मी निखिला. 37 महावीर कहाण्या. Srinagar च्या Pulwamaमध्ये झालेल्या हल्ल्यात विदर्भाचे पुत्र बुलढाणा जिल्ह्यातील संजय राजपूत शहीद झाले. राजपूत यांच्या शहीद होण्याची बातमी कळताच नागपूर आणि बुलढाण्यावर शोककळा पसरली. देशाच्या रक्षणासाठी त्यांनी बलिदान दिल्यामुळे अभिमान तर आहेच, पण अशा भ्याड हल्ल्यात जीव गमवावा लागल्यामुळे संतापही व्यक्त होतोय.
लहानपणापासूनच देशरक्षणाची आवड असलेले संजय राजपूत Pulwama तील हल्ल्यात शहीद झाले आणि त्यांच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला. अतिशय गरीब परिस्थितीत 8 मे 1973 रोजी संजय राजपूत यांचा जन्म झाला. त्यांचं प्राथमिक शिक्षण मलकापूरच्या नूतन विद्यालयात झालं, तर माध्यमिक शिक्षण हे जनता कला महाविद्यालयात झालं. संजय यांच्या घरात सध्या पत्नी, 2 मुलं, आई जिजाबाई असून त्यांना 2 भाऊ आहेत. शाळेच्या दिवसातच संजय यांना देशासाठी काहीतरी करण्याची इच्छा होती, म्हणून त्यांनी NCC join केलं. त्यातूनच 12वी नंतर ते CRPF मध्ये भरती झाले होते.
देशासाठी देखील आपण काहीतरी हे करत असताना कार्य करायला पाहिजे, देशसेवा करायला पाहिजे, देशासाठी स्वतःचं बलिदान दिलं तरी देखील आपण मागे हटायला नको, असं समोर ध्येय ठेवून मिलिटरीमध्ये सहभागी झालेले आमचे मित्र NCCमध्ये नेहमीच कार्यरत असायचे. NCCचे विद्यार्थी म्हणून ते शिस्तप्रिय होते.
जेव्हा आम्ही नागपूरमध्ये सर्च केलं तेव्हा मला माहीत पडलं की आमचा शेजारी आता ह्या आपल्या आयुष्यातून उठून गेला आहे, आपल्या मित्रपरिवारातून, आपल्या घरातून सर्व उठून गेला आहे. आम्हाला अतिशय वाईट वाटत आहे या घटनेत.
त्यावेळेस तो जम्मू कॅम्पला थांबलेला होता. त्याचं माझं बोलणं झालं, त्यावेळेस तो बोलला म्हणे तिथं जायला म्हणे आता बर्फबारी चालू असल्यामुळे आम्ही भरपूर जवान इथं थांबलेलो आहे, आम्हाला Srinagar ला जायचं आहे. रस्ता मोकळा नसल्यामुळे ते सर्व लोक थांबलेले होते आणि ते एकाच वेळी सर्व निघाले आणि हा घात झाला.
1996 मध्ये ते नागपूरमध्ये CRPF मध्ये भरती झाले. त्यानंतर त्यांची पहिली पोस्टिंग त्रिपुरामध्ये झाली होती. संजय यांनी देशासाठी 23 वर्ष सेवा केली. त्यात त्यांनी 5 वर्ष वाढवून घेतली होती.
लहानपणापासून थोडासा कमी बोलणारा, परंतु आपल्या कामामध्ये कर्तव्य राहणारा तो असा मुलगा होता. 10वीपर्यंत शिक्षण नूतन विद्यालयात आणि 11वी 12वी हे जनता कला वाणिज्य विद्यालयात झाल्यानंतर 1996च्या भरतीला तो उभा राहिला आणि तो पहिल्याच भरतीमध्ये सिलेक्ट झाला.
परिवारसोबत एकदम फ्री माइंड होते ते. 9 तारखेला इथून गेले ते. मला फोन वगैरे केला आहे त्यांनी, पण मी काल फोन करत होतो पण फोन लागत नव्हता. माझे साले आहे ते, नाही, एकदम मस्त, एकदम गुड पोरगा होता तो.
मामा म्हणून ते होते आमचे आणि त्यांनी नेहमीच आम्हाला मार्गदर्शन योग्य ते देशप्रेम हे त्यांच्याकडून शिकण्यासारखं होतं आणि त्याच्याबद्दल त्यांचं जे प्रेम होतं हे त्यांचे निवेदन 20 वर्ष झाल्यानंतरसुद्धा त्यांनी त्यांची सर्व्हिस मला मला देशाची सेवा करायची हे त्यांचे नेहमीचे बोल होते.
संजय यांनी देशासाठी प्राणांची बाजी लावली याचा त्यांच्या कुटुंबाला सार्थ अभिमान आहे. मात्र शत्रूशी दोन हात करताना नाही तर Pakistan च्या भेकड हल्ल्यात त्यांना जीव गमवावा लागल्याचं दुःखही आहे.
त्यांनी जी सेवा केली तर पहिलेपासून देशसेवेचा ध्यास होता. 23 वर्ष सेवा दिली त्यांनी. 20 वर्षानंतर त्याला आम्ही सांगितलं VRS घेऊन यायचं, पण तो म्हणे नाही, माझ्याच्याने जोपर्यंत देश सेवा होईल तोपर्यंत सेवा करायचा संकल्प त्यांनी केला आणि तो पूर्ण केला. अभिमान आहे, परंतु दुःख एवढंच आहे की शत्रूंनी त्याचा जर सामना केला असता तर त्यांनी शत्रूला नमवलं असतं याची आम्हाला खात्री आहे. परंतु दुर्दैव की भ्याड हल्ल्यामध्ये त्याचा आणि त्याचे 44 आमच्या भावंडांचा बळी गेला.
संजय राजपूत यांच्या निधनानं अवघ्या राज्यावर शोककळा पसरली आहे. त्यांच्या शौर्याचं आणि बलिदानाचं प्रतीक म्हणून येत्या काळात मलकापूरमध्ये त्यांचं स्मारक बांधण्यात येणार आहे. नागपूरहून सुनील ढगेसह गणेश सोळंकी, TV9 Marathi, Buldhana.
काश्मीरमधील Pulwamaमध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यामध्ये महाराष्ट्रातील सुपुत्र शहीद झाले. नितीन राठोड यांना Pulwamaमध्ये वीरमरण आलं. नितीन राठोड हे बुलढाणा जिल्ह्यातील लोणार तालुक्यातल्या चोरपांगरी या गावचे रहिवासी. नितीन राठोड यांना वीरमरण आल्याची बातमी समजताच त्यांच्या कुटुंबियांना अश्रू असे अनावर झाले. पत्नी आणि आई वडिलांच्या डोळ्यातील अश्रू थांबण्याचं नाव घेत नाहीयेत. गावातही शोककळा पसरली आहे. नितीन राठोड यांना वीरमरण आल्याची बातमी कळताच संपूर्ण गाव त्यांच्या घरामध्ये जमा झालं. संपूर्ण गावामध्ये सध्या शोककळा पसरली आहे.
इच्छा ती होती मला मिलिटरीमध्ये जायची म्हणून. त्याच्याबरोबर आपला पोरगा बी व्यायाम करायचा, हे करायचं, तर त्याची इच्छा त्याच्यात होती. पण मिलिटरीमध्ये मागं भरती झाली तर त्याला CRPFमध्ये जायचं होतं, त्यामुळे असं नॉलेज.
बरं, त्यामुळे भरती झाला.
हां, मग
भरती झाल्यानंतर मग नोकरी लागली त्याला. तो गावी येत असताना तुमच्याशी त्याचं वागणं बोलणं कसं होतं? तुम्हाला किती प्रेम द्यायचा तो?
पोराच्या पलीकडं प्रेम दिला त्यानं मला, स्वतःचा पोरगा नाही केला त्यानं. अरे बापरे, अरे राम राम,
इतकं इतकं प्रेम होतं तुमचं एकमेकांवर.
अरे बापू रे, हो
लहान लहान होता तेव्हा तुमच्यासोबत राहिला असेल, कसं कसं वागायचा लहानपणी तुमच्यासोबत, कसं त्याचं
लहानपणापासूनच आमचं त्याचं चांगलं आहे रे बाबा.
हम्म.
कसा होता लहानपणी नितीन? थोडंसं सांगा.
त्याची गोष्ट करायला पुरत नाही साहेब, त्याची गोष्ट करायला पुरत नाही साहेब पोराची. कोणाला विचारा तुम्ही. अरे बापरे, काय किती रे श्यामा व्यवस्थित आता गांडे मारे छाती मा होळी लागली रे बापू.
कसं बरं, तो मिलिटरीत गेला काका, ऐका हे बघा, तुम्ही थोडंसं सावरा स्वतःला.
अरे बापरे,
तो मिलिटरीत गेला होता, ज्या दिवशी तो मिलिटरी जॉईन केली त्या दिवशी तुम्हाला काय कसं वाटलं होतं?
आम्हाला चांगलं वाटलं त्यावेळेस. पण आता ही घटना घडली ना साहेब, आता हे परवा दिवशी बोलणं मला संध्याकाळी ये जाताना मला पहिले फोन करत होता, काका मी आज चाललो.
बर.
जम्मू काश्मीरमधील Pulwamaमध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यामध्ये राजस्थानचे 5 जवान हे वीरमरण त्यांना आलेलं आहे. राजस्थानमधील भरतपूरमधील जीतराम गुर्जर यांना दहशतवादी हल्ल्यात वीरमरण आलं. शहीद झालेले जवान भरतपूरमधले सुंदरावली या गावचे रहिवासी होते. Pulwamaमधील हल्ल्यामध्ये जीतराम शहीद झाल्याची माहिती त्यांच्या कुटुंबियांना कळली आणि त्यांच्या घरी एकच शोककळा पसरली. तसंच जीतराम गुर्जर शहीद झाल्याची माहिती गावामध्ये अक्षरशः वाऱ्यासारखी पसरली. त्यानंतर ग्रामस्थांनी शहीद जवान यांच्या घरी येण्यास सुरुवात केली. जीतराम यांच्या कुटुंबियांना अश्रू अनावर झाले. तसंच मोठ्या प्रमाणामध्ये लोक त्यांच्या घरी जमण्यास सुरुवात झाली. जीतराम गुर्जर हे अतिशय मनमिळाऊ स्वभावाचे होते, सगळ्यांशी खूप प्रेमानं बोलायचे असं देखील ग्रामस्थांनी म्हटलेलं आहे. सुट्टीवर गावी आल्यानंतर सर्वांना भेटूनच ते जात असत असंही गावकरी म्हणतायत. त्यांच्याविषयीच्या आठवणी ते जागवतायत. शहीद जवानांचा बदला घ्या अशी मागणी हे ग्रामस्थ सरकारकडे करतायत.
अभी हमारे यहाँ से वो 12 तारीख को छुट्टी काट गया है और बहुत बुरी दर्दनाक हादसा हुआ है। हम Pakistan के खिलाफ बिल्कुल मुर्दाबाद की जयकारे ऐसा बिल्कुल अनहोनी किया है। हम इससे बहुत घृणा करते हैं। इस देश से हमको बहुत घात लगी है। हमारा बच्चा है, उसकी अभी 2 बेटी हैं केवल, अभी शादी हुई है, ना ही बच्चा है। ये हमारे गांव का सुंदरावली का ही रहने वाला है, बहुत गरीब घर के बच्चा है। इसको देखते हुए इस Pakistan ने जो हरकत की है वो बहुत घिनौनी हरकत की है।
संजय कुमार सिन्हा वय वर्ष 45, CRPF battalion 176 आणि राहणार बिहार तारेगणा मठ. 8 फेब्रुवारी रोजीच ड्युटीवर ते गेले होते. 15 दिवसातच सुट्टी घेऊन परत येतो असं सांगून ते निघाले, मात्र परतलेच नाही. संजय सिन्हा यांच्या मागे त्यांची पत्नी, 2 मुली आणि एक मुलगा आहे. दोन्ही मुली उच्च शिक्षित आहेत. मोठी रुबी कुमारी तर छोटी टुन्नी कुमारी. मोठ्या मुलीचं रुबीचं 15 दिवसातच लग्न होतं आणि त्यासाठीच ते सुट्टी घेऊन येणार होते. मात्र त्यांचं पार्थिव त्यांच्या घरी पोहोचते. संजय यांचा छोटा भाऊ शंकर सिंग बिहारच्या CRPF मध्ये आहे, तर बहिणीचा पती जितेंद्र कुमार हा नालंदा परवलपूर या ठिकाणी कार्यरत आहे.
संजय यांच्या प्रेरणेनंच अनेक जण त्यानंतर लष्करामध्ये दाखल झाले होते. Pulwamamधील हल्ल्यामध्ये देशाचे 37 जवान शहीद झाले. यामध्ये बिहार राज्याचे सुपुत्र रतन ठाकूर शहीद झाले. रतन ठाकूर शहीद झाल्याची माहिती मिळताच त्यांच्या कुटुंबियांना शोक अनावर झाला. ठाकूर यांचे अश्रू थांबण्याचं नाव घेत नाहीयेत. रतन शहीद झाल्याची माहिती त्यांच्या गावातल्या नागरिकांना मिळाली आणि त्यांच्या गावातील नागरिकांनी त्यांच्या घराकडे धाव घेतली. सर्वत्र सध्या शोककळा पसरलेली आहे. भारत मातेच्या सेवेसाठी मी माझ्या मुलाचं बलिदान दिलं अशी प्रतिक्रिया रतन ठाकूर यांच्या वडिलांनी या हल्ल्यानंतर दिली आहे. भारत मातेच्या सेवेसाठी मी माझ्या मुलाचं बलिदान दिलेलं आहे. माझ्या दुसऱ्या मुलाला सुद्धा मी सीमारेषेवर पाठवणार आहे. माझा दुसरा मुलगा सुद्धा भारत मातेसाठी देण्यास तयार आहे, पण Pakistan ला योग्य उत्तर दिलं गेलंच पाहिजे असं त्यांनी म्हटलं. कोण होते रतन ठाकूर ते देखील आपण पाहूयात. रतन ठाकूर 2011 मध्ये CRPF मध्ये भरती झाले होते. पहिली पोस्टिंग गढवामध्ये त्यांची झाली होती. रतन ठाकूर यांची पत्नी गर्भवती आहे. रतन यांना 4 वर्षांचा एक मुलगा सुद्धा आहे. होळीमध्ये सुट्टीसाठी रतन ठाकूर यांनी अर्जही दिला होता. Pulwamamधील दहशतवादी हल्ल्यामध्ये उत्तर प्रदेशचे सुपुत्र शहीद झाले. विजय कुमार मौर्य यांना Pulwamaमध्ये वीरमरण आलं. विजय कुमार मौर्य हे उत्तर प्रदेशातील देवरिया या गावचे रहिवासी आहेत. शहीद झाल्याची बातमी त्यांच्या कुटुंबियांपर्यंत पोहोचली आणि त्यानंतर त्यांच्या कुटुंबियांनी असा टाहो फोडला. विजयकुमार मौर्य यांच्या पत्नी आणि एक मुलगा त्यांना आहे. 8 फेब्रुवारीला एका दिवसाच्या सुट्टीवर ते गावी आले होते. Pulwamamधील दहशतवादी हल्ल्यामध्ये त्यांना वीरमरण आलेलं आहे. विजयकुमार यांच्या पत्नीचे अश्रू थांबण्याचे नाव घेत नाहीयेत. Pakistan ला धडा शिकवण्याची मागणी त्यांनी केली आहे. विजयकुमार यांच्या वडिलांनी तर खून के बदले खून अशी मागणी केली आहे. तसंच देशासाठी मुलगा शहीद झाल्याचा अभिमान आपल्याला आहे अशी प्रतिक्रिया सुद्धा त्यांनी व्यक्त केली आहे. चंद्रशेखर आझाद यांच्या गावचा सुपुत्र उन्नावचे अजित कुमार आझाद Pulwamamधील हल्ल्यामध्ये शहीद झाले. 5 भावंडांमध्ये ते सगळ्यात मोठे होते. आझाद हे घरचा आधारस्तंभ होते. 1 महिन्याची सुट्टी संपवून परत निघालेल्या आझाद यांना त्यांच्या 2 लहानग्या मुली सोडायला तयार नव्हत्या. कशीबशी त्यांची समजूत काढून वैष्णोदेवीला घेऊन जाईन असं आश्वासन देऊन ते 2च दिवसांपूर्वी ड्युटीवर दाखल झाले होते. काल रात्री ते फोन करणार होते. त्यांची पत्नी आतुरतेनं त्यांच्या फोनची वाट पाहत होती. फोन आला मात्र तो त्यांच्या वीरमरणाची बातमी देणारा. आणि तेव्हापासून त्यांच्या पत्नी आणि मुलींच्या डोळ्यातील पाणी थांबत नाहीये. त्यांच्या मृत्यूचा बदला घेतलाच पाहिजे एवढी एकच भावना आता त्यांच्या मनामध्ये आहे.
Pulwama मधील दहशतवादी हल्ल्यामध्ये राजस्थानचे सुपुत्र शहीद झालेत. रोहिताश लांबा असं शहीद झालेल्या जवानाचं नाव आहे. शहीद झाल्याची माहिती मिळताच त्यांच्या कुटुंबामध्ये शोककळा पसरलेली आहे. तसंच गावातील नागरिकांनी देखील रोहिताश लांबा यांच्या घरी धाव घेतली होती. रोहिताश लांबा हे राजस्थानचे सुपुत्र होते. Pulwama इथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यामध्ये ते शहीद झाले. 1.5 वर्षांपूर्वी रोहिताश यांचं लग्न झालंय. त्यांना 3 महिन्यांची एक मुलगी देखील आहे. पाकिस्तानी दहशतवाद्यांनी केलेल्या या भ्याड हल्ल्यात अनेक कुटुंब उद्ध्वस्त झाली आहेत. कोणाचा जीवाभावाचा मित्र गेलाय, कोणाचा पती गेलाय, कोणाचा मुलगा गेलाय, तर कोणाच्या घरचा आधारच गेलेला आहे. पंजाबच्या तरणतारणच्या गंडीवीण धत्तल नावाचे सुपुत्र सुखजिंदर सिंग यांच्या वीरमरणानं त्यांच्या कुटुंबावर शोककळा पसरली आहे. आई वडील, पत्नी, 8 महिन्यांचा मुलगा आणि 2 भावांची जबाबदारी खांद्यावर घेऊन सुखजिंदर CRPF मध्ये दाखल झाले होते. त्यांच्या वीरमरणानंतर हा परिवार आता पोरका झालाय. लग्नानंतर 7 वर्ष सुखजिंदर यांच्या घरी पाळणा हल्ला नव्हता. अनेक उपायांनी उपचारांनी 8 महिन्यांपूर्वी त्यांना मुलगा झाला. मुलाच्या जन्मानंतर ते खूपच खुश होते. मात्र त्यांचा मुलगा मात्र वडिलांसोबत फार काळ राहू शकला नाही. सुखजिंदर यांचा हे वीरमरण वाया जाऊ नये अशीच इच्छा त्यांचे कुटुंबीय व्यक्त करतायत. वाराणसीच्या तोहफापूर गावचे रमेश यादव या हल्ल्यामध्ये शहीद झालेत. रमेश यांच्या वीरमरणाची बातमी कळताच संपूर्ण गाव शोकसागरामध्ये बुडाला. रमेश यांच्या मागे पत्नी, आई वडील आणि एक 1.5 वर्षांचा छोटा मुलगा आहे. धक्कादायक गोष्ट म्हणजे या हल्ल्याच्या दुसऱ्या दिवशी सुद्धा वाराणसीतील एकही शासकीय अधिकारी किंवा नेता शहीदाच्या घरी सांत्वनासाठी पोहोचला नाही. 26 वर्षांचे रमेश यादव 3 वर्षांपूर्वीच CRPF मध्ये दाखल झाले होते. CRPFच्या 61व्या बटालियनमध्ये ते शिपाई होते. हल्ल्याच्या 2 दिवस आधीच 12 फेब्रुवारीला ते सुट्टी संपवून आपल्या कर्तव्यावर हजर झाले होते. त्यांच्या जाण्यानं त्यांचं कुटुंब असं पोरकं झालंय. त्यांच्या मागे कमावणारं देखील कोणीच नाही. त्यांचे वडील आजही शेतात मजुरी करतात. आमचा आधार हिरावून घेणाऱ्या दहशतवाद्यांवर सरकारनं कठोर कारवाई करावी अशी मागणी त्यांच्या वडिलांनी केली आहे.
Pulwama मध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यामध्ये पंजाबचा ढाण्या वाघ जयमल सिंग शहीद झाले. ज्या बसवर हल्ला झाला ती बस जयमल सिंग चालवत होती. पंजाबच्या मोगा जिल्ह्यातील जयमल सिंग वयाच्या 19व्या वर्षीच CRPF मध्ये दाखल झाले होते. लग्नानंतर 16 वर्षानंतर झालेल्या मुलासोबत त्यांचं घट्ट नातं होतं. आपल्या 6 वर्षाच्या मुलासोबत ते दररोज खूप वेळ फोनवर गप्पा मारायचे. त्यांच्या शहीद होण्याची खबर मिळताच त्यांची पत्नी सुखजीत कौर बेशुद्धच पडल्या. जाग आल्यावर वारंवार जयमल सिंग यांना परत आणा अशी विनवणी त्या करत होत्या. काल सकाळीच त्यांचं जयमल यांच्यासोबत अखेरचं बोलणं झालं होतं. तेव्हा ते काश्मीरला जात असल्याची माहिती त्यांनी दिली होती. मात्र संध्याकाळी त्यांच्या मृत्यूचीच बातमी घरी पोहोचली. सरकारनं या हल्ल्याचा बदला घेतला पाहिजे अशी मागणी त्यांनी केली आहे. Pulwama तील हल्ल्यामध्ये मध्य प्रदेशातील जबलपूरचे सुपुत्र शहीद झालेत. अश्विनी कुमार काच्छी असं शहीद जवानाचं नाव आहे. जबलपूरच्या जिल्ह्यातील गुडावल गावचे अश्विनी कुमार रहिवासी होते. शहीद झाल्याची बातमी मिळताच त्यांच्या गावात शोककळा पसरली. तसंच कुटुंब सुद्धा शोकसागरामध्ये बुडालं. अश्विनी कुमार हे अविवाहित होते. त्यांच्या लग्नासाठी बोलणी सुरू होती. मात्र लग्न होण्याआधीच त्यांच्या मृत्यूची बातमी त्यांच्या घरी आली. त्यामुळे त्यांच्या घरी देखील असा शोककळा पसरली आहे. कोण होते अश्विनी कुमार काच्छी हे देखील आपण पाहूयात. अश्विनी कुमार काच्छी हे मध्य प्रदेशचे सुपुत्र होते. जबलपूर जिल्ह्यातील खुडावल गावचे ते रहिवासी होते. 2017 मध्ये त्यांची पोस्टिंग Srinagar मध्ये झाली होती. लहानपणापासूनच देशसेवेची त्यांना आवड होती. या बातमीसह बुलेटिनमध्ये आपण इथेच थांबूयात. नमस्कार.